सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ईश्वराचं स्मरण करून, संतांचे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन आपले सर्वांचे स्नेही आणि एक कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व आदरणीय श्री सुधीरजी नवले पाटील आणि त्यांचा परिवार यांनी गोल्डन पाम वॉटर पार्क आणि रिसॉर्ट, अत्यंत भव्य असं दालन, ही वास्तू या ठिकाणी बेलापूर गावामध्ये, श्रीरामपूर तालुक्यात, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उभा केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा देतो. या परिवाराचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. या परिवारातील ज्येष्ठ श्री सुभाष पाटील नवले, सुधीर भाऊंचे बंधू अनिलराव नवले पाटील, महेशजी नवले पाटील, घरातील सगळी मुलं, मुली, सुना, नातवंड, माता भगिनी, या निमित्तानं आवर्जून उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्येष्ठ नेते आपल्या जिल्ह्याचे आदरणीय भानुदासजी मुरकुटे साहेब, आपल्या श्रीरामपूरचे सन्मान्य आमदार हेमंतजी उगले साहेब, या ठिकाणी जुन्नर तालुक्यातून आवर्जून उपस्थित झालेले पुणे जिल्ह्यातून आपले पाहुणे सन्माननीय अभिजितजी शेरकर साहेब, माझे गुरुबंधू आणि आपल्या तालुक्याचं, जिल्ह्यातील एक युवा पिढीतील अध्यात्माचं नेतृत्व आता येणाऱ्या काळात ज्यांच्याकडे असणार आहे असे आपले शुभमजी महाराज कांडेकर, या निमित्तानं आवर्जून उपस्थित युवा नेते करणदादा ससाने, सचिन भाऊ गुजर, सन्माननीय दिघे पाटील, आदरणीय वंदनाताई, ज्ञानेश्वर माऊली, आमच्या नेवाशाचे आदरणीय नेते, माजी सभापती, माजी सरपंच, माजी संचालक असलेले सन्माननीय शंकरराव लोखंडे पाटील, या परिवाराचे पाहुणे आणि नेवाशातील दुसरे आमचे स्नेही डोहाळे पाटील, या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य खटोडजी, भरत सेठ, सर्वच मान्यवर मंडळी, समोर बसलेले संपादक, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय आगे साहेब, त्याचबरोबर गवले सर आणि सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर पाऊल बुद्धे पाटील, सर्वच सन्मान्य मंडळी, माजी सरपंच विलासजी मेत्रे साहेब, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे इथे पाऊल ठेवल्यापासून आपण बेलापूरमध्ये आणि आपल्या या ग्रामीण भागात आहोत असं अजिबातही वाटत नव्हतं. त्याचं कारण इतकी मोठी गुंतवणूक, इतकं भव्यदिव्य काही आपल्या भागामध्ये होऊ शकतं आणि ते साक्षात इथे साकारलं गेलंय याच्यावरती विश्वासच बसत नव्हता. मी आल्यानंतर मला वाटलं वॉटर पार्क असेल, छोटेखानी असेल, पण इतकं भव्य की पुणे, मुंबई, जो उल्लेख आता या ठिकाणी लोणावळ्याचा झाला, शिर्डीचा झाला, अन्य अन्य ठिकाणी अशा भव्य दिव्य गोष्टी उभारण्यात आलेल्या आहेत. पण मला वाटतं एक फार मोठं योग्य असं पाऊल आहे, धाडसी पाऊल आहे. आणि समाजाचा जो आता कल बदललेला आहे, माणसं धावपळीच्या युगामध्ये ताणतणावामध्ये जगतायत आणि अशा वेळेला आपल्या लेकराबाळांना, कुटुंबियांना घेऊन कुठेतरी थोडा विरंगुळा हवा असतो आणि तो आपल्याला दूर कुठेतरी शोधावा लागतो. अलीकडे आपण जर पाहिलं तर पर्यटनाला जर आपण गेलो, पर्यटन स्थळी जाऊन जो आनंद घ्यायचा त्याच्या अगोदर प्रवास आणि ट्रॅफिकमध्ये माणसं ज्या पद्धतीनं बेजार होऊन जातात, त्यामुळे तिथे त्या महाबळेश्वरला गेल्यावर किंवा अन्य पर्यटन स्थळाला गेल्यावर काय किती आनंद मिळत असेल हे कोण जाणे. कारण आम्ही रोज कीर्तनाला फिरतो, कीर्तनात आम्हाला आनंद मिळतो. त्या 2 तासात खूप आनंद आपल्यासारख्या भाविकांकडून, सहकाऱ्यांच्या त्या सगळ्या भक्तीचा जो नाद निर्माण होतो त्यातून मिळतो. पण त्यासाठी केलेल्या 8 तासाच्या प्रवासामध्ये जो काही मनस्ताप होतो तो फार कठीण आहे. आणि म्हणून मी हल्ली तर पुणे आणि मुंबई शहरातली कीर्तन सुद्धा टाळून दिली. विनंती करतो हात जोडून की नको, कारण 3 तास जर इथून आपल्याला खेडला जायला लागले, 2.5 तास 3 तास, तर तिथून पुढे तेवढाच वेळ आणखी पुढे राजगुरुनगरपासून आपल्या पुढे लागतो, इकडे शिक्रापूरपासून तशीच परिस्थिती. आणि मग अशा वेळेला कोरोनापासून जर आपण लोकांचा बदललेला एक मानसिक भाव पाहिला, मी जे निरीक्षण करतो फिरताना, कोरोनानंतर लोक आपापल्या भागात जर काही मिळालं तर ते तिथे घ्यायला प्रवृत्त झालेले आहे. आणि म्हणून आमदार साहेब आपण पाहतो, दादा पाहतो आपण, प्रत्येक फाट्यावरती दुकानं झाली आणि ती चालतायत चांगली. आपल्या खेड्यापाड्यातल्या मुलांनी, त्या ठिकाणच्या भगिनींनी छोटे छोटे व्यवसाय सुरू केलेत. असा कोणताही फाटा नाही की जिथे आता 4-2 दुकानं नाही आहेत. पूर्वी बाजारपेठेत जाऊनच लोक घ्यायचे, चांगलं होतं. पण आता लोकसंख्या वाढलेली आहे, लोकांच्या धावपळी वाढलेल्या आहे आणि तुम्हाला 100, 500, 200 रुपयाची खरेदी करायची, तेवढ्यासाठी श्रीरामपूरला जा, तेवढ्यासाठी अहिल्यानगरला जा. मला वाटतं हा बदललेला कल फार चांगला आहे. ग्रामीण भागाच्या आर्थिक उन्नतीच्या दृष्टीनं हा कल मला अत्यंत सकारात्मक वाटतो, चांगला वाटतो. आणि अशा छोट्या मोठे दुकानदार भेटले तर मी त्यांना खूप प्रोत्साहन देतो, त्यांचं कौतुक करतो त्या ग्रामीण भागातल्या आपल्या मुला मुलींचं.
आणि या ग्रामीण भागात जर एवढं मोठं काही उभं राहत असेल तर मला वाटतं सन्माननीय सुधीर भाऊ नवले आणि या परिवाराचं किती कौतुक केलं तरी ते कमी आहे. कारण लाखो करोडो रुपये खर्च करून हे सगळं उभारावं लागतं, त्यासाठी मोठं धाडस करावं लागतं, बँकेचं ओझं डोक्यावर घ्यावं लागतं आणि इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे कागदापत्रांचा फार मोठा सगळा संघर्ष पार पाडावा लागतो. पण हे करताना मला सुधीर भाऊ, तुम्हाला, तुमच्या परिवाराला, बंधूंना धन्यवाद द्यायचे. हे काम नुसतं व्यावसायिक नाहीये, हे पारमार्थिक काम आहे. आता सगळेजण म्हणतील याच्यात कोणता परमार्थ तुम्हाला दिसला, तर मी तुकाराम महाराजांचा एक अभंग आपल्या पुढे ठेवतो. महाराज म्हणतात, पुण्य परोपकार पापते परपीडा अनिक नाही जोडा दुजायशी. तुकाराम महाराजांचे अभंग हे फार प्रॅक्टिकल आहे. ते म्हणाले पुण्य म्हणजे काय, फक्त मंदिरात गेलं किंवा अमुक तमुक एक पूजा उपासना केली एवढंच पुण्य नाहीये. जीवनामध्ये जे जे परोपकाराचं काम तुम्ही बसलेली सगळी माणसं तुमच्या जीवनात करीत आहात ते पुण्य आहे. आणि आपल्या एखाद्या कृतीनं इतरांना पीडा होणं हे पाप आहे. मला वाटतं इथे येणारे बाल गोपाळ जेवढा आनंद घेतील त्या आनंदातून जे पुण्य मिळेल, नुसता पैसा नाही, तुम्हाला पुण्य सुद्धा इथे मिळणार आहे. कारण आता मुरकुटे साहेब मगाशी म्हणाले की नातवंड मला लोणावळ्याला घेऊन गेले होते, सचिन भाऊनी इमेजिकाचा विषय काढला, तर हे सगळं जे काही आहे त्याचे जे काही खर्च आहे, आपण आपले कुटुंबीय गेले असतील त्यांना जर विचारलं तर तिथे 2-2, 4-4 हजाराशिवाय तिकीट नाहीये. सुधीर भाऊ मगाशी आल्याबरोबर सांगत होते की 800 रुपयाचं पॅकेज आम्ही प्रारंभिक ठेवलंय. आता मायबाप हो, 800 रुपये म्हणजे दिवसभर जेवणा खावणासह सगळाच पाहुणचार त्याच्यामध्ये करायचा आहे. मला वाटते फारच अल्प दरामध्ये दिलेली सेवा आहे, हे सुद्धा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना कळलं पाहिजे. नाही कळलं तर जे जाऊन आले त्यांना तिथले तिकीट विचारा, त्यांच्याकडे जुने तिकीट पण असतील. आणि म्हणून ही सुद्धा बाब आपण ध्यानात घेतली पाहिजे. आणि या अर्थानं मी म्हणतो की आपण व्यवसाय कमी, यामध्ये सेवाभाव जास्त ठेवलेला आहे असं आम्हाला इथे दिसतंय. आणि ही सेवा, हे बालगोपाळाचे आनंद आपल्याला अधिक पुढे सक्षम करतील, सबळ करतील, आपल्याला पुढील आणखी कार्य करण्यासाठी त्यातून ऊर्जा मिळावी, एवढीच या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या, हरिहर केशव गोविंद महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या सर्व देवता आणि संतांच्या आशीर्वादानं आपण हाती घेतलेलं कार्य पुढे जावं. इथे बसलेल्याही मंडळींच्या हातातली जी कार्य आणि मनोरथ आहे ती अशाच रीतीनं पूर्ण व्हावी. आणि मायबाप हो, जिल्हा, राज्य, देश हा जर समृद्ध करायचा आहे तर कुणीतरी त्याचा पुढाकार घ्यावा लागतो, धाडस करावं लागतं आणि बौद्धिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सर्वांगीण दृष्ट्या त्याला पुढे नेण्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो. आणि तो पुढाकार मला वाटतं धाडसानं या ठिकाणी सुधीर भाऊंनी घेतलेला आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचं अर्थकारण होणार आहे, अनेक युवकांना, युवतींना रोजगार मिळणार आहे, अनेक प्रकारचे आता हॉटेलही इथं मोठं होत आहे, म्हणजे तिथे वेगवेगळ्या पाककला शास्त्रातले जे काही असतील सेफ वगैरे त्यांनाही, वेटर त्यांनाही रोजगार मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं फक्त एकटे सुधीर भाऊ नाही तर अनेकांना याचा आर्थिक लाभ होईल आणि तो व्हावा. असेच प्रोजेक्ट आपल्या ग्रामीण भागात उभे राहावे. आपला श्रीरामपूर तालुका, आपला अहिल्यानगर जिल्हा हा आणि आपला राज्य, देश समृद्ध होत राहावा अशीच प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.